खासदाराच्या नावाने पैसे गोळा करणाऱ्या त्या मुख्याधिकारीची सखोल चौकशी करून निलंबन करावे, जिल्हा युवासेना शिंदेगट समन्वयक दिग्विजय चव्हाण. खासदाराचं नाव घेऊन हप्ते गोळा करून स्वतःची दुकानदारी चालवणाऱ्या कुरुंदवाडच्या मुख्याधिकारी यांची चौकशी करून त्यांचे निलंबन करावे अथवा शिवसेना युवा सेनेच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा KOLHAPUR जिल्हा युवासेना शिंदेगट समन्वयक दिग्विजय चव्हाण यांनी आज रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता कुरुंदवाड येथे दिला आहे. कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि पालिकेच्या महिला अधिकारी यांच्या आवाजातील संभाषणाची ध्वनिफीत कुरुंदवाड शहरात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. कुरुंदवाड नागरिकांच्याबद्दल अपमानकारक संवादाची क्लिप शहरातील अनेकांच्या मोबाईलवर विविध ग्रुपवर व्हायरल झाले आणि यामध्ये शहर आणि शहरवासियांबद्दल भावना दुखावणारे संवाद दोन्ही अधिकाऱ्यांनी केल्याचं स्पष्ट झालंय. यामुळे शहरवासियांची बदनामी करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांचा KOLHAPUR जिल्हा शिवसेना शिंदेगट युवा सेनेच्या वतीनं निषेध करून या व्हायरल क्लिपमध्ये मुख्याधिकारी यांनी खासदाराचा उल्लेख करून ठेकेदाराकडून पैसे गोळा करत असल्याचं समोर आलंय. दरम्यान खासदाराचं नाव घेऊन स्वतःची दुकानदारी चालवणाऱ्या मुख्याधिकारी चव्हाण यांची सखोल चौकशी करून त्याची मालमत्ता तपासावी, तसेच मुख्याधिकारीचे ताबडतोब निलंबन करावे, अन्यथा युवासेना KOLHAPUR जिल्हा युवा सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा KOLHAPUR जिल्हा युवासेना समन्वयक दिग्विजय चव्हाण यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिग्विजय चव्हाण, युवासेना KOLHAPUR जिल्हा समन्वयक. सर्वप्रथम परमपवित्र भगवाध्वज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे साहेब आणि eknathshinde साहेब यांना माझं प्रथमतः वंदन. आज जे काही कुरुंदवाड शहरामध्ये घडलं, ज्या काय व्हॉइस क्लिप्स बाहेर आल्या, त्यामध्ये कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी जे काय कुरुंदवाडकरांच्या भावना दुखावणारं वक्तव्य केलंय, याचं मी कुरुंदवाड शहराच्या वतीनं युवासेना शिवसेना KOLHAPUR जिल्हा बाळासाहेबांची शिवसेनेच्या वतीनं मी प्रथम जाहीर मुख्याधिकाऱ्यांचा निषेध करतो.
तसेच माननीय खासदार साहेब यांचं नाव घेऊन स्वतः मुख्याधिकारी हप्ते गोळा करण्याचे जे काही दुकान चालवलेलं आहे याची चौकशी होऊन त्यांचं लवकरात लवकर निलंबन करावं, अन्यथा शिवसेना युवासेना स्टाईलने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. यापुढे जर खासदार साहेबांचं नाव घेऊन जर तुमची दुकानदारी तुम्ही चालवत असाल, पैसे गोळा करत असाल तर याद राखा, जशास तसं उत्तर देण्यात येईल. जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Kurundwad.